नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. शनिवार दिनांक 23 डिसेंबर रोजी महाराष्ट्रात राज्य सरकारच्या वतीने सद्य परिस्थितीत मावळ तालुक्यात चालू असलेल्या अनेक चुकीच्या कामाबाबतीत तक्रारी, सूचना जाणून घेण्यासाठी व भविष्यातील राजकारणाची दिशा ठरविण्यासाठी एकत्र महाविकास आघाडीतील मित्रपक्ष काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेब, RPI Nikalje गट पदाधिकारी यांची बैठक तळेगाव दाभाडे येथे संपन्न झाली. मावळ तालुक्यातील नागरिकांचे न सुटणारे विविध प्रश्न, शेतकऱ्याची व्यथा यावर एकत्रित आंदोलन उभारणे, महिलांचे प्रश्न सोडविणे, विविध शासकीय योजना, चालू असलेल्या कामातील भ्रष्टाचार, प्रशासनातील अरेरावीपणा अशा महत्त्वपूर्ण विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. 27 ते 30 डिसेंबर रोजी खासदार अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी आक्रोश मोर्चामध्ये सहभागी होण्यासंदर्भात देखील चर्चा करण्यात आली. यावेळी सर्व कार्यकर्त्यांना या मुजोर सरकारच्या विरोधात एकत्रित लढण्यासाठी ताकद देण्यात येईल असे आश्वासन सर्व प्रमुख पदाधिकारी माजी मंत्री मदन बाफना साहेब, ज्येष्ठ नेते चंद्रकांत सातकर, रामदास आप्पा काकडे, दिलीप ढमाले, शिवसेना तालुका प्रमुख आशिष ठोंबरे, युवक काँग्रेस माजी तालुकाध्यक्ष गणेश काजळे, माजी नगराध्यक्ष प्रमोद गायकवाड आदींनी मार्गदर्शन केले. यावेळी ज्येष्ठ नेते बाळासाहेब ढोरे, उपजिल्हा प्रमुख सुरेश गायकवाड, शादान भाभी चौधरी, जयश्री पवार, पुष्पा भोकसे, किसन कदम, राजेश वाघोले, सुनील शिंदे, मदन शेडगे, शांताराम भोते, मिकी कोचर, बारकू ढोरे, पांडुरंग दाभाडे, रोहिदास वाळुंज, संभाजी राक्षे, सुधाकर वाघमारे, गफूरभाई शेख, यशवंत मोहोळ. आभार राष्ट्रीय काँग्रेस युवक अध्यक्ष विशाल वहिले यांनी केले. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मावळचा विषय, डॅमचा पुनर्वसनचा तो विषय मार्गी लागत नाही. म्हणजे आपली मावळातली शेतकऱ्यांची अक्षरशः तोंडाला पानं पुसायचं काम एक सरकार करतंय आणि शोकांकित आहे. हा मावळातील शेतकऱ्यांनी सर्वांनी विचार करायचा प्रश्न आहे. विचारा थोडं की बाबा हे काम खरंच योग्य चाललंय का. राहिला दुसरा विषय MIDC. आपण माहिती आहे मावळात 3 MIDC आल्यात. एक तुमची आंबी आहे, दुसरं तुमचं आपलं करून बौर आहे, तिसरी आमची मावळा ह्याची हे बौर आणि ताजे पिंपोळी आहे. 3 MIDC आल्यात, किती वर्षापासून शिक्के पडल्यात. आज ते शिक्के पण हटवले जात नाही, नाही शेतकऱ्यांना जागा विकतायत, नाही शेतकऱ्यांना कर्ज घेतायत. आज केंद्रात गव्हर्नमेंट तुमचे, महाराष्ट्रात गव्हर्नमेंट तुमचे, तुम्ही सोशल मीडियाला स्वतःचे एवढे मोठे मोठे दाखवताय, एवढ्या मावळात फंड आणताय, मग तुम्ही हे MIDC विषय का
या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीत आपल्याला काम करायचं आहे. प्रतिकूल म्हणतो मी, खरं आहे अनुकूल, पण प्रतिकूल मुद्दा म्हणतो की आपल्याला काम करायचंय, त्याची बांधणी करायची, बांधणी उत्तम प्रकारे झाली पाहिजे. उत्तम प्रकारे झाली पाहिजे म्हणजे गावात मनोमिलन झालं पाहिजे, गावात सगळेजण एकत्र बसले पाहिजे. आपल्या आघाडीची कुठे आघाडीचा एक, जसं तुम्ही आता काहीतरी म्हटलं ना, आघाडीचा समन्वयक नेमा, एक शिवसेनेचा दोन असतील, दोन काँग्रेसचे असतील, दोन राष्ट्रवादीचे असतील, असे समन्वयक, आणि त्यातला एक पुढचा समन्वयक सगळ्यांना तो निरोप पाठवत, निरोप सगळ्यांना एकत्र करण्याचं, एकत्र बोलवण्याचं काम करेल. अशा पद्धतीने आपण आखणी केली, पक्षाची बांधणी केली आणि सतत संघर्ष. जनतेला काय आवडतं तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जनतेला आक्रमकपणा आवडतो. आक्रमकपणा म्हणजे मारामारी नाही, पण
म्हणजे महाविकास आघाडीवर प्रेम करणारी मंडळी किती आहेत हे महत्त्वाचं आहे. बाफनासाहेब, सातकर साहेब सातत्याने ढमाले असतील की प्रमोदजी असतील, सातत्याने या बाबतीत बोलत असतात की महाविकास आघाडी टिकली पाहिजे. हा तालुका अतिशय खालच्या पद्धतीने खालच्या दर्जाला चाललाय. ज्या ज्या वेळेस मी भेगडे साहेब असतील, बाफनासाहेब असतील, गाडे पाटील असतील, दिगंबर शेठ असतील, ही सगळी मंडळी असताना, ढोरेताई असतील, ही सगळी मंडळी असताना मंत्रालयामध्ये जायचा आणि मंत्रालयामध्ये गेल्यानंतर आपल्या कुटुंबातला एखादा कोणतरी मुलगा आलाय आणि काय काम आहे म्हणून ज्या पद्धतीने बाफनासाहेब, भेगडे साहेब असतील, ढोरेताई असतील, दिगंबर शेठ असतील, हे काम एका चल आपण काम करू. ज्यावेळेस ढोरेताई होत्या किंवा बाफनासाहेब होते, बाफनासाहेब असताना एक प्रसंग सांगतो मी. आम्ही मंत्रालयामध्ये गेलो आणि बाफनासाहेबांचे विरोधक बाहेर होते. मी बाफनासाहेबांना सांगितलं, साहेब असं असे त्यांना मला वाटतं काहीतरी बॉम्बस्फोट झाला त्यावेळेस आतमध्ये सोडत होते. म्हणजे रामदास ही चिठ्ठी घे आणि त्यांना पहिले घेऊन आतमध्ये ये. ही परंपरा होती. ही चिठ्ठी घेऊन त्याला आतमध्ये घेऊन ये म्हटले पहिले, जा आपल्या तालुक्याचा माणूस बाहेर उभा आहे. ही परंपरा त्यावेळेसची होती. ही परंपरा तालुक्यामध्ये संपलेली आहे आणि ही परंपरा जर तालुक्यातली संपली तर हा तालुका संपायला, जो सांस्कृतिक आणि सदन आहे तो संपायला फार वेळ लागणार नाही. आज देवरोड हे, तळेगाव हे, लोणावळा आहे, टाकवे हे, इंदुरी, पवन मावळ, नाणे मावळ, आंदर मावळ ही सगळी गावं आहेत आणि ह्या गावांमध्ये MIDC मोठ्या प्रमाणावर येते, उद्योग मोठ्या प्रमाणावर येतात आणि ज्यावेळेस उद्योगधंदे वाढायला लागतात त्या त्यावेळेस त्या भागातली गुन्हेगारी फार वाढायला लागते आणि ही गुन्हेगारी वाढवायचं काम आत्ताच्या राजकारण्यांनी चालवलेलं आहे. हे प्रमुख मुद्दे नंतर सांगतो, थोडंसं बोलतो.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.